Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
जुना बांदा पत्रादेवी आरोसबाग तिट्याजवळ अवैधरित्या मद्याची वाहतूक करणाऱ्या मुंबई येथील एकाला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई काल संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास करण्यात आली असून अटक केलेल्या व्यक्तीकडून तब्बल सहा लाख सोळा हजार नऊशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संग्राम सिंग वयवर्ष एकतीस, राहणार मुंबई मालाड असं ताब्यात घेणाऱ्या संशयित आरोपीचं नाव आहे. ही कारवाई इन्सुली राज्य उत्पादन शुल्क पथकाकडून करण्यात आली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि.